सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात अग्रगण्य योगदान देणारे दानशूर व्यक्तिमत्व आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा 74वा वाढदिवस 2 जून रोजी साजरा होणार आहे. या निमित्ताने ते अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असून पनवेल येथे मे 31 ते 2 जून या कालावधीत भव्य कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. रामशेठ ठाकूर यांच्या समाजसेवेचा गौरव करणारा हा कीर्तन महोत्सव पनवेलकरांसाठी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे. या महोत्सवातून त्यांच्या लोककल्याणकारी कार्याला उजाळा देत त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाणार आहे. पनवेलसह संपूर्ण रायगड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने भाविक आणि कार्यकर्ते या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. रामशेठ ठाकूर यांच्या कार्याचा आदर्श घेऊन हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व स्तरांवरून प्रयत्न सुरू असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.